नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. पावसाळी हंगामामधील ओपन शिमला मिरचीतील थ्रिप्स असेल, ओला करपा असेल, या संदर्भामध्ये आपण कशा पद्धतीने बुरशीनाशक कीटकनाशकांचा वापर आपण त्या ठिकाणी केला पाहिजे, जेणेकरून थ्रिप्सचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे, खरड्या रोगाचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे. त्याचप्रमाणे रिमझिम पाऊस होत असताना ओला करपा वरून फांदी सुकली नाही पाहिजे, झाडं आपले शेवटपर्यंत चांगले राहिले पाहिजे. आणि त्या संदर्भात हा व्हिडिओ घेत असताना आपण जर बघितलं, ही जी सेटिंग आहे ही सेटिंग प्रॉपर व्यवस्थित झाली पाहिजे. साधारणतः सत्तेचाळीस शेहेचाळीस सत्ते सत्तेचाळीस दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. आपण ही सेटिंग बघतोय, पहिला तोडा जवळजवळ येईलच ऑलमोस्ट. या बाजूला जर बघितलं आपण या ठिकाणी बघू शकता तुम्ही, दाखव दादा, अशा पद्धतीने सेटिंग आहे. पहिला एक दोन तीन दिवसात तो तोडा येईलच. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांच्या शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. साधारणतः तेरा चौदा पंधरा मे ला लागवड केलेल्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. आज दिनांक एक जुलै म्हणजे एक साधारणतः दीड महिना पंचेचाळीस शेहेचाळीस दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण आहोत. आपला व्हिडिओचा विषय आहे की पावसाळी हंगामामध्ये सुरू होत असताना प्लॉटमध्ये ओला करपा येणं, थ्रिपचा प्रादुर्भाव होणं, फुलांचं ड्रॉपिंग होणं, या सगळ्या समस्यांपासून पुढं आपल्याला नव्वद ते शंभर दिवस प्लॉट कसा सुरू ठेवता येईल, जेणेकरून दुष्काळी भागामध्ये चांदवड तालुका असेल, सिन्नर असेल, येवला असेल, संगमनेरचा काही भाग असेल, या सगळ्या ठिकाणी मे एंडिंग एंडिंगला किंवा मेच्या मध्यावधीमध्ये भर टेम्परेचरमध्ये लावलेल्या प्लॉटला बाजारभाव चांगला मिळतो, पाणी कमी असतं, पण चांगलं जर नियोजन आपण ठेवलं तर प्लॉट आपल्याला शेहेचाळीस सत्तेचाळीस दिवसात असा बनवता येतो आणि पन्नास दिवसाच्या आत तो सुरू करून घेता येतो. त्या संदर्भात हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. प्रथमतः शेतकऱ्याकडे जातो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
रवींद्र भास्कर जाधव, गोकुळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
तालुका, जिल्हा नाशिक.
चांदवड, नाशिक.
जोपूळ गावातून आपण हा व्हिडिओ घेतोय. शिमलामध्ये तुमचा काय अनुभव याच्या अगोदरचा?
शिमला आम्ही पहिल्याच वर्षी लावली.
बर, हा,
तर आम्हाला त्याच्यात काही माहिती नव्हती, तर तुमचं मार्गदर्शन घेतलं आणि प्लॉट एकदम व्यवस्थित झाला आहे. एवढलं फळ झालं आहे आज.
हो,
आज उद्या परवा त्याचा तोडा करायचा आहे.
पहिला थोडा होईल.
हो, पहिला तोडा करायचा आहे.
तर डॉक्टर किसान बद्दल माहिती कुठून मिळाली?
त्यानंतर Doctor Kisan आम्ही यूट्यूबवर त्याच्यावाल्या व्हिडिओ बघत राहतो ना, त्याच्यावरून ते नंबर होता, त्याच्यावरून कॉल लावला, तर त्याच्यावरून प्लॉट रजिस्टर केला.
हा, प्लॉट रजिस्टर केला, आलेलं वेळापत्रक फॉलो,
न आलेलं वेळापत्रक फॉलो करतोय आम्ही, त्यानुसारच हा प्लॉट आहे.
आणि त्याचा काय बेनिफिट आहे?
प्लॉट एकदम व्यवस्थित आहे, काहीच त्याच्यावर म्हणजे रोग वगैरे काहीच नाही. आज एवढं फळ झालं, फळाची साईज बघा.
फळाची किपिंग क्वालिटी आहे, वजन देखील दिसतंय, वरती शेंडा बघतोय आपण चांगल्या पद्धतीने.
हा शेंडा चालू आहे, एकदम व्यवस्थित सेटिंग झाली. नऊ दहा नऊ दहा फळ सेटिंग झाले आता त्याला.
मित्रांनो, शेहेचाळीस सत्तेचाळीस दिवसात म्हणजे पुढच्या दोन ते तीन दिवसात पहिला तोडा होणार आहे. मग आता अजूनही इथं जर बघितलं, पावसाचा खूप मोठा अभाव आहे. आता पेपर मी काढतो या ठिकाणी, तर बघितलं पाऊसच खूप कमी.
पाणीच नाही
पण जर आपण बघितलं रूट झोन किती ऍक्टिव्ह आहे, पांढरी मुळी जर आपण बघितली, हा ढेकूळ बघतोय, कडक ढेकूळ आहे या ठिकाणी. ही मुळी जर बघितली तुम्ही पांढरी मुळी एकदम ऍक्टिव्ह, म्हणजे तिला जगवण्यापुरतं पाणी त्यांच्याकडे. आणि मी आल्यानंतर त्यांनी सांगितलं की म्हणजे काल थोडासा पाऊस झाला नाही तर इथं चिखल पाय सुद्धा त्या ठिकाणी चिखल लागत नव्हता पायाला, आणि टेम्परेचरमध्ये पाण्याची कमतरता आहे.
हो
पाणी जर भरपूर असतं तर तीच आज या स्टेजला असती ही मिरची.
हो, पाणी खूपच कमी आहे.
तर आपण प्रामुख्याने विषयाकडे वळत असताना ओला करपा येण्या पाठीमागचे कारण पानं ओली राहणं आणि प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह. करपा आल्यानंतर काय केलं पाहिजे आणि करपा यायच्या अगोदर प्रिव्हेंटिव्हमध्ये कशा बुरशीनाशक कॉन्टॅक्ट असेल, सिस्टमॅटिक असेल याचा वापर आपण केला पाहिजे. सातत्याने वातावरण ढगाळ आहे, रिमझिम पाऊस येतो, अशा वेळेस कॉन्टॅक्ट बुरशीनाशकचा वापर करत असताना दोन फवारण्या सांगतो. पहिली फवारणी घ्यायची आहे तुम्हाला त्या ठिकाणी. पहिली फवारणी खूप महत्त्वाची आहे. व्हायरस रोगाचा देखील प्रादुर्भाव होऊ देणार नाही, करपा येऊ देणार नाही, पानं किपिंग क्वालिटी पानाची फोटोसिन्थेसिस चांगली राहील. त्यासाठी दोनशे लिटर पाण्यामध्ये एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे. दोनशे लिटर पाण्यामधून पाचशे ग्रॅम टच ऑफ देशी गावरान गाईचं दोनशे लिटर पाण्याला दोन लिटर दूध, हळकुंड पावडर तुम्हाला दोनशे ते अडीचशे ग्रॅम आणि शंभर ग्रॅम गूळ. कुठलंही कीटकनाशक घ्यायचं नाही, व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही, ओला करपा येणार नाही, झांथोमोनस येणार नाही, करपा कुठल्याही प्रकारचा येणार नाही. दुसरी एक फवारणी कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही घेत असताना अल्ट्राबॅक्ट अडीचशे मिली, त्यासोबत तुम्ही घेऊ शकता रिडोमिल गोल्ड अडीचशे ग्रॅम किंवा बावीस टीन दोनशे ग्रॅम, या दोन फवारण्या तुम्ही करू शकता. स्वच्छ सूर्यप्रकाश असेल, स्वच्छ सूर्यप्रकाश असेल, ढगाळ वातावरण नाही, उष्णता सकाळच्या वेळेस दुपारपर्यंत तुम्हाला जर सूर्य त्या ठिकाणी स्वच्छ सूर्यप्रकाश असेल. प्रिव्हेंटिव्ह मधला दुसरा स्प्रे आहे, दोन कॉन्टॅक्टचे सांगितले, सिस्टमॅटिकमध्ये इक्वेशन प्रो शंभर मिली किंवा ॲमिस्टार टॉप एकरी दोनशे मिली. इक्वेशन प्रो दोनशे लिटरला शंभर मिली, ॲमिस्टार टॉप घ्याल तर दोनशे लिटरला दोनशे मिली. हे दोन्ही बुरशीनाशक प्रिव्हेंटिव्हमध्ये कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिक. त्यानंतर कीटकनाशकांच्या फवारण्या, जेणेकरून या फळाला कुठल्याही पद्धतीने स्क्रॅचेस आले नाही पाहिजे, योग्य रीतीने फुलामध्ये थ्रिप्स येता कामा नये, खरड्या रोगाचा प्रादुर्भाव होता कामा नये. त्यासाठी दर चार चार दिवसाला तीन फवारण्या खूप महत्त्वाच्या सांगतोय. पहिली फवारणी त्यामध्ये असेल. पहिली फवारणी घेत असताना फ्लोरामाइट शंभर मिली, मॅजिस्टर अडीचशे ग्रॅम, त्यामध्ये पी डबल एस अकरा बावीस हे पन्नास मिली तुम्ही स्प्रेडर जे आपण वापरतो ते घ्या. चार पाच दिवसाने मध्ये एखादा बुरशीनाशकचा स्प्रे झाला, चार पाच दिवसाने किंवा सहा दिवसाने पुढचा कीटकनाशकचा स्प्रे, फ्लोरामाइट आणि मॅजिस्टर नंतर पुढचा कीटकनाशकचा स्प्रे खूप महत्त्वाचा आहे, महत्त्वाची फवारणी आहे. लिसेंटा पन्नास ग्रॅम, लिसेंटा घ्यायचे दोनशे लिटरला पन्नास ग्रॅम, त्यामध्ये डायरेक्टर जे सीविड आहे ते पाचशे मिली आणि त्यामध्ये शंभर ग्रॅम नीट लक्षात घ्या, शंभर ग्रॅम ॲक्ट्रा त्यामध्ये टाकायला विसरू नका. ॲक्ट्रा लिसेंटा, फिप्रोनिल आणि इमिडा असलेलं कंटेंट लिसेंटा हे पन्नास ग्रॅम, त्याच्यामध्ये थायमॉक्झाल शंभर ग्रॅम आणि डायरेक्टर ए सीविड पाचशे मिली असा एक स्प्रे घ्या. त्यानंतर परत सहा सात दिवस जाऊ द्या. सहा सात दिवसानंतर जंप चाळीस ग्रॅम, मोहिंटो एनर्जी दोनशे मिली हे तीन कीटकनाशकचे स्प्रे तुम्ही घेऊ शकता. खूप चांगले रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी सहा सहा दिवसाच्या अंतराने मिळतील. त्यामध्ये बुरशीनाशक सांगितलं. आता अन्नद्रव्य व्यवस्थापन, पहिला तोडा येतोय, अशी मिरची आहे, पहिला तोडा दोन तीन दिवसात करायचा आहे. पहिला तोडा झाल्यानंतर पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना ड्रिपमधून काय दिलं पाहिजे, त्या ठिकाणी तुम्ही एकरी पाचशे मिली वॅल ॲग्रोचं रेडी फार्म आणि त्याच्यासोबत पाच किलो सोळा अकरा बत्तीस ही I C एलची ग्रेड त्या ठिकाणी गेली पाहिजे. त्यानंतर आठ ते दहा दिवस जाऊ द्या. आठ दहा दिवसानंतर तुमचा दुसरा तोडा होऊन चार पाच दिवस झालेले असतील, तीन चार दिवस झालेले असतील, पहिलं रेडी फार्म आणि सोळा अकरा बत्तीस दिलं, पाच सहा दिवसांनी तोडा येईल. पहिला तोडा झाल्यावर तुम्ही रेडी फार्म आणि सोळा अकरा बत्तीस देताय, त्यामध्ये तुमचे बुरशीनाशक आणि कीटकनाशकांचे स्प्रे चालूच असतील, परंतु आठ दहा दिवस जाऊ द्या. पुढचं ॲप्लिकेशन खूप महत्त्वाचं आहे. ते ॲप्लिकेशन घेत असताना एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, त्या फोर स्ट्रोक सोबत पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, चार किलो गुळ आणि चार किलो सोयाबीन पिठाचा भरडा, जेणेकरून तिसरा तोडा तुमचा खूप चांगलं वजन तुम्हाला मिळेल. तिसरा आणि चौथा तोडा एकरामध्ये जवळजवळ पाचशे ते सहाशे कॅरेट तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी प्रामुख्याने बुरशीनाशकांचा योग्य वेळी योग्य वापर, कीटकनाशकांचा योग्य वेळी योग्य वापर, फवारणीचं नियोजन सकाळ आणि संध्याकाळ, कीटकनाशक संध्याकाळी, बुरशीनाशकांचा वापर सकाळी आणि स्पर्शजन्य असेल किंवा आंतरप्रवाही म्हणजे सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट बुरशीनाशक याचा ताळमेळ तुम्हाला व्यवस्थित जर बसवता आला तर खूप चांगलं उत्पादन. आणि आज परिस्थिती अशी आहे, बाजारभाव पुढचे काही दिवस खूप चांगल्या पद्धतीत असे टिकून राहतील, त्याचा बेनिफिट माझ्या प्रत्येक शेतकरी बांधवांना मिळण्यासाठी आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. परत एक शेवटची प्रतिक्रिया मी शेतकऱ्याकडून घेतो. शिमला मिरचीमध्ये कुठलीही माहिती नसताना भर उन्हामध्ये लावलेली शिमला मिरची आलेलं वेळापत्रक शंभर टक्के फॉलो केल्यानंतर Doctor Kisan बद्दलची तुमची प्रतिक्रिया तुम्ही इतर शेतकऱ्यांना कशी शेअर कराल?
नाही, Doctor Kisanचं मार्गदर्शन खूप अं, भारी वाटलंय मला, कारण एवढ्या टेम्परेचरमध्ये प्लॉट जमणं म्हणजे शक्य नव्हतं.
शक्य नव्हतं, पाणी कमी होतं.
पाणी कमी होतं, प्लॉट एकदम व्यवस्थित अं, बसला, त्यामुळं आम्ही समाधानी.
यामध्ये खरं श्रेय जर म्हटलं, मी आज आम्ही नाशिकमध्ये ऑनलाईन तुम्ही एकवीसशे दोन हजार रुपये फी भरतात, मोबाईलवर वेळापत्रक येतं. योगायोगाने चांदवड तालुक्याचा दौरा होता आणि मी देखील शेड्यूल देत असताना फोटो बघत गेलो. इतकं टेम्परेचर, पावसाचं प्रमाण कमी असताना जो शेतकरी प्रामुख्याने त्या ठिकाणी आलेलं वेळापत्रक आणि शंभर टक्के विश्वास ठेवून ते फॉलो करतो आणि त्याच्या उत्पादनामध्ये शंभर टक्के भर होती, त्या शेतकऱ्याकडं जाण्याचा माझा शंभर टक्के प्रयत्न असतो. बरेचसे शेतकरी म्हणतात सर या या प्रत्येकाच्या बांधावर जाणं शक्य नाही. काही शेतकरी तीन तीन चार चार पाच पाच वर्ष झाले त्यांच्यापर्यंत मी अजून पोहोचत नाही. परंतु हा जवान शेतकरी आणि ह्या तापमानामध्ये या ठिकाणी पहिल्याच वर्षी शिमला मिरचीत कुठलीही माहिती नसताना डॉक्टर किसानवर विश्वास ठेवून सातत्याने वेळापत्रक फॉलो करून आज शेहेचाळीस सत्तेचाळीस दिवसाचा प्लॉट पन्नास दिवसात सुरू होईल आणि नक्कीच सत्तर पंच्याहत्तर ऐंशी दिवसाच्या दरम्यान मी याच प्लॉटवर येऊन पुढच्या तीस दिवसामध्ये किती उत्पादन घेतलं, किती कॅरेटचं उत्पादन घेतलं हा व्हिडिओ तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.